ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
शेतकऱ्यांना न्याय न देणारे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, अशा शब्दात मराठा समाजाचे नेते सिताराम गावडे यांनी अधिकाऱ्यांना झापलंय. पाहूयात.
पडलेले असतात सगळे साहेब.
खोटं नाही साहेब हे.
या लोकांकडे शेतकऱ्यांना काही पोचवत नाही लोक.
हे सगळे आहे ना, हे सगळे चोर आहेत ते चोर.
ही लोक खुर्चीवर बसतात आणि जे सहाय्यक आहेत ना यांचा बाजारहाट करतात साहेब.
खुर्ची बस चोर आहेत सगळ्या.
मी गांभीर्याने जबाबदारी आरोप करतोय साहेब, खोटं बोलत नाही.
नाही,
यांची शेतकऱ्यांना विचारा, शेतकऱ्यांना विचारा साहेब.
त्यासाठी मी सहमत आहे. मी तुम्हाला सांगतोय बघा, ऐका, तुम्ही एक नंबर खोटारडे हो, खोटं बोलत राहू नका तुम्ही.
मी ऐकून घेणार नाही, बोलू नका, मी तुमच्याकडे आलेलो आहे. अजिबात ऐकून घेणार नाही काही साहेब.
काय काय प्रवाह
कोण पोचला नाही सांगा हो, कोण पोचला नाही सांगा. इन्शुरन्स इन्शुरन्स कंपनी आहे. प्रचार प्रसिद्धी करून ज्या काय त्रुटी आहेत त्या पूर्तता करण्यासाठी प्रचार प्रसिद्धीचं काम कायम कृषी विभाग करत आलेलं आहे आणि आहे, करतच आहे साहेब.
करत आलेला आहे. तुमचं कौतुक करूया, जाहीर सत्कार करतो मी.
नाही नाही साहेब,
हो साहेब, मी शेतकरी आहो, यांनी मला सांगू नये या गोष्टी, यांनी मला सांगू नये या गोष्टी.
गावडे साहेब, इथं मला आमचा कोण कुठल्या तुमच्यावर पोचला असेल तर आम्हाला सांगा, मी
काय काय केलं यांनी ते, यांचे सगळे पितळ उघडं करून टाकेन मी. 35 वर्ष पत्रकारिता करतो, काय करतात ते माहिती आहे आम्हाला, कुठे कुठे काय करतात ते. मला बोलायला लावू नका तुम्ही.
काय होतं तुम्हाला खरं सांगतो बघा, बघा शेतकरी
शेतकऱ्यांना काय सांगता, शेतकऱ्यांना काय उत्तर देतात साहेब. सावंत साहेब, चौकूळ आमच्याकडनं 35 किलोमीटर आहे साहेब.
माहित आहे, तो शेतकरी येणारच नाही जास्त.
तो शेतकरी 100 10 वेळा फेरफटका मारायला लावतात साहेब.
मला सांगा खर्च किती आहे
हे गेंड्याच्या कातडीची लोक आहेत साहेब, ही गेंड्याच्या कातडीची लोक आहेत साहेब. ही
एका फेरीला खर्च किती आहे? मुंबई सारखं आहे का मला सांगा? मुंबईला कसं आहे, वॉर्ड ऑफिस आहे, हे सगळे बाजूबाजूला आहे, तरी पण आम्ही त्याची काही शिल्लक ठेवत नाही.
काय पीसीबी कोणता असेल तर मला सांगायला नेमकं काय नाही.
काय होतं माहिती आहे साहेब? बघा हो, ऐका ऐका, 2 मिनिटं
हे खुर्चीवर बसून साहेब सगळं करतात, हे खुर्चीवर बसून सगळं करतात, प्रचार यंत्रणा राबवतात.
साहेब, काय असते माहिती आहे, मी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.